सर, 4 दिवसापूर्वी 16 अब्ज पासवर्ड हॅक झाले. सो ज्यांच्या ज्यांच्या हॅक झालेल्या पासवर्डमध्ये जर इथे कोणाचे जर पासवर्ड असतील तर सायबर गुन्हेगार तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. त्यामुळे गव्हर्नमेंटने एक जारी केलेलं आहे की प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही पासवर्ड बदला. RBI पण काय म्हणते की तुम्ही 4-4 महिन्यापर्यंत पासवर्ड बदलत राहा. बँकेकडून पण आपल्याला मेसेज येतात, पासवर्ड बदला, पासवर्ड चेंज करत राहा. तर पासवर्ड 4-4 महिन्यानंतर आपण चेंज करायला पाहिजे. सिम्पल सोपे पासवर्ड ठेवायला नको. असे पासवर्ड ठेवा की तो पासवर्ड आठवायला तुम्हाला पण वेळ लागेल. कठीण पासवर्ड ठेवा थोडा, ज्या वाटलंच की आठवत नाही लिहून ठेवा कुठेतरी, पण सिम्पल पासवर्ड ठेवू नका, जेणेकरून सायबर गुन्हेगार तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आता रिसेंटली एक फ्रॉड चालू आहे. तुम्हाला एक फोन येतो आणि सांगितले जाते की 12,000 रुपये तुम्हाला द्यायला सांगितले. आता पैसे घ्यायचे असताना आपण तेव्हा आता समजून घ्या, मला फोन आला आणि सांगितलं की रुपेश, तुझ्या भावाने तुला 5,000 12,000 रुपये द्यायला सांगितले. मी काय म्हणेल, ओके हां सांगितलं असेल. मी माझ्या भावाला विचारणार पण नाही, कारण पैसे घ्यायचे आहेत ना मला. द्यायचे असले तर 10 वेळा विचारलं असतं मी, पण घ्यायच्या टायमाला विचारणार नाही. मग तेव्हा समोरचा व्यक्ती काय म्हणेल की हाच का तुमचा फोनपे गुगल पेचा नंबर? मी काय म्हणेल, हो हाच नंबर आहे. मग समोरचा व्यक्ती म्हणेल की मी आता तुम्हाला 10,000 रुपये पाठवतो आणि आपल्याला एक मेसेज येणार, जसा बँकेचा मेसेज येतो क्रेडिट झाल्यानंतर तसा सेम मेसेज येणार की 10,000 रुपये आले. समोरचा व्यक्ती मग म्हणणार की आता 2,000 रुपये मी तुम्हाला पाठवतो आणि मग पुढचा आपल्याला मेसेज येणार, त्या मेसेजमध्ये 2,000 रुपये नसून तर 20,000 रुपये आपल्या अकाउंटला आलेले असतील. मग समोरचा व्यक्ती तुम्हाला सांगणार की सॉरी, चुकून 2,000च्या ऐवजी मी 20,000 रुपये तुम्हाला पाठवले, तर तुम्ही आता 18,000 रुपये आम्हाला परत करा. मग आपण काय करणार, ते अशी सिच्युएशन तयार करणार त्या टायमाला की तुम्ही 18,000 रुपये द्यायला भाग होणार आणि आपण 18,000 रुपये त्यांना पाठवून देतो. पण त्या टायमाला ॲक्च्युअल आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे आलेच नाही. हा फक्त व्यवहार कशावर झाला, मेसेजवरती. त्यांनी बँकेचा जसा मेसेज येतो तसे मेसेज बनवले आणि तुम्हाला पाठवले. आपल्याला काय वाटलं, खरंच आपल्या अकाउंटमध्ये पैसे आले. तर अशा फ्रॉडपासून सावध राहा. हा फ्रॉड खूप जोरात सुरू आहे. कोणाला 12,000 रुपये सांगितले जाते, कोणाला 13,000 रुपये सांगितले जाते आणि रिटर्न पैसे करायला लावतात जास्त पैसे पाठवल्यानंतर. सो ह्या फ्रॉडपासून प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे. त्यानंतर प्रत्येक जण इथे व्हॉट्सअप वापरतो. व्हॉट्सअपवरती आपण फोन करतो, व्हिडिओ कॉल करतो, मेसेज करतो, चॅटिंग करतो. व्हॉट्सअपवरती फ्रॉड कसा होतो? व्हॉट्सअपवरती फ्रॉड असा असतो, अननोन नंबरवरून तुम्हाला फोन येतो. फोन आपण असा रिसीव्ह करतो, व्हिडिओ कॉल रिसीव्ह केल्यानंतर 5 सेकंद फोन चालतो आणि डिस्कनेक्ट होऊन जातो. डिस्कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला अर्ध्या तासाने एक व्हिडिओ येणार, त्या व्हिडिओमध्ये तुमचा फक्त चेहरा असणार आणि डीप फेक टेक्नॉलॉजी थ्रू एक पॉर्न व्हिडिओ बनवला जाणार, बरोबर? आणि तुम्हाला धमकवलं जाणार की तुम्ही जर आता आम्हाला पैसे नाही दिले तर हा व्हिडिओ आम्ही सोशल मीडिया अकाउंटवरती व्हायरल करू.
व्हायरल
तर अननोन नंबरवरून जर तुम्हाला व्हिडिओ कॉल येत असेल तर तो उचलायचा नाही.
कारण एक व्हिडिओ कॉल आपण अननोन नंबरवरून उचलला की ते लोक आपल्याला धमकवतात, आपला फक्त फेस असतो त्या व्हिडिओमध्ये आणि डीप फेक टेक्नॉलॉजी थ्रू ते व्हिडिओ बनवतात आणि आपल्याला घाबरवतात. तर अशा व्हिडिओ कॉलपासून तुम्ही सावध राहा. अननोन नंबरवरती व्हिडिओ कॉल आला तर तो उचलू नका. अगदीच तुम्हाला वाटतंय की त्याच टायमाला माझ्या ओळखीच्या व्यक्तीचाच व्हिडिओ कॉल येणार आहे आणि त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह नाही, उचला, त्यांना आपल्या घरातले सिलिंग फॅन दाखवा, चेहरा दाखवू नका, भिंत दाखवा. तुम्हाला जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही की हा व्यक्ती जेन्युअन आहे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये तुमचा फेस दाखवू नका.
होत नाही तोपर्यंत. हां.
कारण हा फ्रॉड खूप जोरात चालू आहे महिलांसोबत आधी.